आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधील जागा वाटपात धामणगाव मतदारसंघासाठी तडजोड राहणार नसून हा मतदारसंघ शिवसेनेच्याच वाट्याला येईल याची मी ग्वाही देतो, असे प्रतिपादन यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी केले. चांदूर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर शनिवारी दिनांक 5 रोजी सायंकाळी आयोजित शिवसेना ठाकरे गटाच्या भव्य शिवसंकल्प मेळाव्यात ते बोलत होते. शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंबप्रमुख, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्याकरिता तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात शिवसंकल्प मेळाव्याचे आयोजन शिवसेना यांच्या वतीने शनिवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसेना नेते तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्कारमूर्ती यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी अमरावती, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू, सहसंपर्क प्रमुख बाळासाहेब भागवत, शिवसेना नेते अभिजित ढेपे, विधानसभा संपर्क प्रमुख गंगाराम दौड, युवा सेना जिल्हाध्यक्ष स्वराज ठाकरे, महिला जिल्हा संघटिका वृषाली इंगळे, सुहासिनी ढेपे, बाळासाहेब राणे, ओंकार ठाकरे, पराग गुडदे, प्रकाश मारोटकर, बंडूभाऊ यादव, स्वप्नील मानकर, छाया भारती, त्रिलोकचंद मानकानी, हरिहर मसतकर, गजानन यादव, राजू मेटे, राजेश पांडे, सुरेश यादव, रेखा खवड, कौस्तुभ खेरडे, निलेश मुंदानी, नरेंद्र देऊळकर, राष्ट्रवादीचे अशोक देशमुख आदींची मंचावर उपस्थिती होती. अभिजित ढेपे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की मला शिवसेनेमध्ये प्रवेशावेळी महाविकास आघाडीच्या मंचावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मोठा मानसन्मान दिला असून मी आता शिवसेनेशिवाय कुठेही जाणार नाही असे म्हटले. यानंतर मनोज कडू, पराग गुडदे, सुधीर सूर्यवंशी यांची भाषणे झालीत. या दरम्यान नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा शाल, श्रीफळ व चांदीची गदा देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन नांदगाव तालुका प्रमुख प्रमोद कोहळे यांनी केले. मेळाव्याला धामणगाव मतदारसंघातील तिन्ही तालुक्यातील हजारो महिला, पुरुष, शिवसैनिक, नागरिक उपस्थित होते. मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सहकार सेना, आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिकांनी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे तिन्ही तालुका प्रमुख, तिन्ही शहर प्रमुख, माजी तालुका प्रमुख, माजी शहर प्रमुख यांना सुद्धा विनंती करतो की आदरणीय संजय भाऊ देशमुख यांचा सत्कार करावा. बोलो जय संजय भाऊ देशमुख, तुम आगे बढ़ो. अभिजित पाटील ढेपे, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. यानंतर नम्र विनंती करतो.
पाटील ढेपे यांना.
व जे थोड्या वेळात आपल्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्स दिला हे यवतमाळचे खासदार आमचे बंधू संजय भाऊ देशमुख, त्याचप्रमाणे आमचे महानगर प्रमुख परागभाऊ गुडदे, भाऊ सूर्यवंशी, तसेच या विधानसभाचे संपर्क प्रमुख गंगाधरजी दलितई इंगळे व माझे मार्गदर्शक व ज्यांच्या नेतृत्वात आम्ही ही लढाई लढायला निघालो आहे त्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आमचे मनोज भाऊ कडू व त्याच मोठी अडचण तुम्हाला समजून घ्याल व त्यांच्यामुळे हा मेळावा यशस्वी होत आहे. तर इथं उपस्थित माझे सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी व उपस्थित सर्व शिवसैनिक व माझ्या मित्रांनो, हा मेळावा आयोजित करत असताना जी मला मदत मिळाली साहेब, ती इच्छा तळागाळातील शिवसैनिकाची, जो इथं सो कार्यकर्ता आहे त्यांनी ह्या दिवस रात्र हा मेहनत घेतली व हा मेळावा यशस्वी करण्याकरता अहोरात्र मेहनत घेतली. तर इथं सर्व पदाधिकारी, ते तालुका प्रमुख असतील व शहर प्रमुख असतील, युवा सेनेचे असतील, या सर्वांनी मेहनत घेतली, त्या सर्वांचे मी प्रथम आभार मानतो. व आम्हाला वेळोवेळी ज्या पत्रकारांनी मदत केली त्या पत्रकारांचे सुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे इथं ज्या माझ्या महिला भगिनी बसल्या आहेत, ज्यांच्यावर आज साहेब खऱ्या अर्थाने अन्याय चालू आहे, ज्या आज खऱ्या पीडित आहे, थोड्या थोड्या गोष्टीसाठी त्यांना प्रलोभन दिल्या जात आहे. व त्याचप्रमाणे इथं बसलेली माझी आई सुहासिनी ढेपे, हिचं नाव मला घेणं आवश्यक आहे, कारण की मी जे घडलो ते माझ्या आई वडिलामुळे घडलो, आई व वडिलामुळे घडलो, म्हणून त्यांचं नाव ती आई असल्यामुळे, हजर असल्यामुळे तिचं नाव घेणं मला आवश्यक आहे. व ज्यांच्यामुळे हा मेळावा आयोजित करण्यात आला, ज्यांच्या अथक परिश्रमातून आला, या सर्वांचे मी आभार मानतो. साहेब, या मतदारसंघाची फार मोठा इतिहास आहे. आज आपल्या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की मी या पक्षात प्रवेश केल्यानंतर बरेचसे लोक म्हणत होते की अभिजित ढेपे फक्त विधानसभेपुरता आला, अभिजित ढेपे काही स्वार्थानं आला, परंतु मी या सर्वांच्या लोकांनी साक्षीने सांगतो साहेब, मला पक्ष आदेश देईल तेव्हाच मी निवडणूक लढेल आणि मशाल असल्याशिवाय मी कधीही आयुष्यात निवडणूक लढेल, कारण हा गोष्ट ही माझी बदनामी चालू होती. आणि म्हणून इथं बसलेल्या सर्व तमाम बांधवांना आपल्या समोर मी आश्वासित करू इच्छितो की मी मशाल या चिन्हाशिवाय कुठे जाता जाणार नाही.
मला मान दिला व सर्व पक्षाच्या जे ज्येष्ठ नेते होते शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे वरिष्ठ नेते हजर असताना मला त्यांनी मान दिला आणि आज आपल्या समोर मला उभं राहण्याची एक शिवसैनिक म्हणून संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. या मतदारसंघातले अनंत प्रश्न आहेत साहेब, परंतु या मतदारसंघावर आपली छत्रकृपा असली तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून या मतदारसंघाला आपण ज्याला आदेश द्याल, उद्धव साहेब ज्याला आदेश देतील, अरविंदभाई सावंत ज्यांना आदेश देतील, तो इथं आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
आपलं मुख्यमंत्रीपद गमावं लागलं आणि त्याच कुत्र्याच्या छाताडावर बसून 2024 ला जे पुन्हा मुख्यमंत्री बनणार आहे असे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना सुद्धा वंदन करतो. हिंदू हृदय सम्राटानंतर जे कोणी सम्राट असतील ते खरे युवा हृदय सम्राट सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांना वंदन करतो. जास्त बोलणार नाही, आपण या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान केला.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस वंदन करतो. आजच्या या शिवसंकल्प मेळाव्याला ज्यांनी महिलांनी कृपया 10 मिनिट शांत बसावे. 10 मिनिट आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि युवा सेनेचे पक्षप्रमुख, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या धामणगाव मतदारसंघाच्या शिवसंकल्प मेळाव्याला ज्यांनी आता नुकतंच आपल्यासोबत मनोगत सादर केलं असे आमचे शिवसेना नेते माजी केंद्रीय मंत्री खासदार अरविंदजी सावंत साहेब, ज्यांचा सत्कार आता इथे नुकताच पार पडला, जे या धामणगाव मतदारसंघाच्या शिवसंकल्प मेळाव्याला आवर्जून उपस्थित आले असे शिवसेनेचे यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय संजय भाऊ देशमुख, या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय सुधीर भाऊ सूर्यवंशी, या ज्यांच्या नेतृत्वात ज्यांच्या आयोजनात हा मेळावा पार पडत आहे असे आमचे शिवसेनेचे नेते नेतृत्व सांभाळणारे अमरावती जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अभिजितजी ढेपे, या मतदारसंघाचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, या विधानसभेचे संपर्क प्रमुख आदरणीय गंगारामजी दोर साहेब आणि या अमरावती शहराचे महानगर प्रमुख ज्यांचं नाव सतत चर्चेत असतात असे आमचे सन्मान्य परागजी गुटे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख स्वराजजी ठाकरे, ज्या महिलांचं नेतृत्व करते या जिल्ह्यात आमच्या मतदारसंघात करतात अशा महिला आघाडीच्या संघटिका वृषालीताई इंगळे आणि माजी जिल्हा प्रमुख प्रकाश भाऊ भारतकर, उपस्थित सर्व तिन्ही तालुक्यांचे महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, बाजार समितीचे सभापती, संचालक, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्य आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व पितृतुल्य नागरिक आणि महासाहेब, सर्व मातृभगिनींनो, या नवरात्राच्या पर्वावर आम्हाला माहित आहे नवरात्र आहे आणि सगळ्या महिलांना नवरात्राच्या निमित्तानं घरी जायची घाई झाली. आधीच मेळावा उशिरा सुरू झाला, मी 2च मिनिटात संपवतो. हा शिवसंकल्प मेळावा गेल्या 2 वेळा सादर केला, परंतु करण्याचं ठरवलं, परंतु काहीतरी अडचणी येत गेल्या. परंतु या नवरात्राच्या पर्वावर होत असलेला शिवसंकल्प मेळावा आणि त्याला दिलेला आत्ताच अरविंदजी सावंत यांनी दिलेला आशीर्वाद हा इतका मोठा आहे, इतका मोलाचा आहे की जी शिवसेनेची मशाल आहे ती या धामणगाव मतदारसंघात तेवत राहिल्याशिवाय, पेटल्याशिवाय राहणार नाही, असं या निमित्तानं मी तुम्हाला सांगावंसं वाटते. बंधूंनो, महाराष्ट्राची परिस्थिती आपण पाहिली, गेल्या माझ्या कुटुंबातला आहे, या नागरिकाची माझी जबाबदारी आहे, माझे कुटुंब म्हणून माझी जबाबदारी असणारा, सांभाळणारा, व्यक्त करणारा माणूस, ठरवणारा माणूस, त्यांनी या राज्याची धुरा सांभाळताना सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून ज्या पद्धतीने राज्याची सत्ता हातताना तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं. अनेक संकट आले, कोविड सारखं संकट आलं, महाराष्ट्राची लूट, आर्थिक लूट केंद्राच्या या घोषित सरकार करत होती, जीएसटीचे पैसे आपल्याला देत नव्हती, पण ज्या महाभयंकर संकटातून या राज्याला वाचवण्याचं काम ज्या मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे
न विसरण्यासारखा प्रसंग पण नाही. प्रलोभन देणारे बरेचसे लोक येतील, परंतु त्या प्रलोभाला जर आपण बळी पडला तर ती तुमच्या आमच्या बसलेला प्रत्येक माणूस हा शेतकऱ्याचा लेकरू आहे, शेतमजुराचा लेकरू आहे आपण. आणि म्हणून येणारा काळ जर आपला करायचा असेल तर उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवल्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही, महाराष्ट्राला पर्याय नाही. आणि म्हणून मी साहेबांना एवढीच विनंती करतो की साहेब, तुम्ही आमचे खासदार झाला, आमच्या मनात खंत होती साहेब, त्यावर जो आमच्या माननीय उद्धव साहेबांच्या मशालीवर आमच्या विदर्भातला जे खासदार झाले ते माननीय संजय
पुन्हा मुख्यमंत्री बनणार आहे असे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना सुद्धा वंदन करतो. हिंदू हृदय सम्राटानंतर जे कोणी सम्राट असतील ते खरे युवा हृदय सम्राट सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांना वंदन करतो.
होती, जी 5 वर्ष आधी स्थापन झालेली सत्ता ही तुमच्या आमच्या सर्वसामान्यासाठी निर्माण झालेली सत्ता होती आणि ती सत्ता निर्माण झाली असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीहून उतरावं लागलं. त्याचा बदला घेण्यासाठी ज्या पद्धतीने या राज्याच्या जनतेच्या डोळ्यातून एक एक थेंब अश्रूचा पडला, त्याचा बदला घेण्यासाठी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघातून या राज्याचा मुख्यमंत्री पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना करण्याकरता पुन्हा करण्याकरता एक एक प्रतिनिधी महत्वाचा आणि त्याच निमित्ताने त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी धामणगाव मतदारसंघातून सुद्धा शिवसेनेचा जो ज्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता साहेबांचे आशीर्वाद आम्हाला मिळाले, जर अभिजित भाऊ ढेपे यांना उमेदवारी मिळाली, त्यांना आमदार करण्यासाठी तुम्ही सर्व कटिबद्ध राहा, तुम्ही कटिबद्ध मेहनत घ्याल, ही एवढी अपेक्षा या शिवसंकल्प मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याकडून घेतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.